आज आपण छोट्या मोठ्या साईजचं जर Shirt कव्हर किंवा ड्रेस कव्हर तुम्हाला बनवायचं असेल तर ते कसं बनवू शकता, त्याची मापं कशी घ्यायची ते आपण इथे आज बघणार आहोत. त्याच्यासाठी मी हा Shirt पीस घेतला आहे, पण तुम्ही जे कापड तुमच्याकडे असेल त्याचा वापर तुम्ही करू शकता. आता हे Shirt कव्हर आहे, हे मी कसं बनवलं आहे ह्याच्याप्रमाणे मी तुम्हाला मापं सांगणार आहे. सगळ्यात आधी हा जो भाग आहे हे माप आपल्याला 16 इंच घ्यायचं आहे. नंतर हा जो भाग आहे हे 12 इंच आणि हा जो भाग आहे त्याची उंची ती आपल्याला 10 इंच घ्यायची आहे. 10 इंच. आता ह्याच्याप्रमाणे मापं कशी काढायची ते बघूया. हे 16 इंच आहे, जो हा भाग आहे, जो 12 इंच आहे, जो हा भाग आहे आणि त्याची उंची आहे ही 10 इंच. तर पहिल्यांदा आधी हा एक बॉक्स काढून घेऊया. हा असा मी क्रॉसमध्ये काढते असा, आणि त्याची ही उंची असा बॉक्स काढून घेतला. आता इथे हा जो भाग आहे तो 16 इंच आहे, हा जो भाग आहे तो 12 इंच आहे आणि त्याची उंची आहे ही 10 इंच आहे. आता मी इथे हे असं दोन आपल्याला फॅब्रिकचे पीस घ्यायचे आहेत, त्याचे मी हे 3 पार्ट्स तयार करते. त्याच्याप्रमाणे आपण ही मापं लिहूया, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. जर तुम्हाला लहान मोठ्या साईजचं जर बनवायचं असेल तर तुम्ही कसं बनवू शकता. सगळ्यात आधी इथे हे 12 इंच हे हा भाग, त्याच्यानंतर हा भाग आहे हे 16 इंच, नंतर ही त्याची मागचा भाग आहे 10 इंच आणि हा भाग 16 इंच. असा हा एक पीस आपल्याला तयार करून घ्यायचा. त्याच्यानंतर त्याची उंची आहे 10 इंच, म्हणून इथे मी 10 इंच घेतलं.
आता त्याची उंची 10 इंच आहे म्हणून इथे 10 इंच घेतलं, म्हणजे तुम्ही जर 8 इंच उंची असेल, 9 इंच असेल तर तुम्ही इथे त्याप्रमाणे घेऊ शकता. त्याच्यानंतर हा भाग 16 इंचाचा जो साईडचा असेल हा असा 16 इंच, हा मधला 12 इंच आणि परत हा 16 इंच. आणि हा जो पार्ट असेल त्याला इथे झीप येणार, याला झीप जोडायची आहे चेन. त्याच्यामुळे हा जो फॅब्रिकचा पीस आहे तो आपल्याला 12 इंच बाय 16 अधिक 16 अधिक 10 बरोबर 42 इंचाचा हा एक पीस घ्यायचा आहे. आणि हा दुसरा पीस घेताना इथे झीप जोडल्यामुळे हे अर्धा इंच वाढतं म्हणून याला मायनस अर्धा इंच करायचं आहे, म्हणून म्हणजे हे 9.5 इंचाचा हा पीस ही बाजू आपल्याला घ्यायची आहे. 9.5 इंच बाय 16 अधिक 16 अधिक 12 बरोबर 44 इंचाचा हा दुसरा पीस आपल्याला कट करायचा आहे. हे दोन पीस मी कट करून घेतलेत. तर ही सरळ बाजू आहे, सरळ बाजू आहे ती अशी खाली ठेवायची आणि त्याच्यावर हा कपडा आहे, ही उलट बाजू आहे, याच्यावर हा मी कपडा चारही बाजूने शिवून घेणार. कारण इथे तुम्ही जर तुमच्याकडे रबर शीट असली, फोम असेल तर क्विल्ट करून सुद्धा ह्या मापाचे पीस कट करून घेऊ शकता. हा एक फॅब्रिकचा पीस आहे, 44 इंच बाय 9.5 इंच. ही 44 इंचाची झिपर आहे. इथे मी हे नॉन वोवेन अस्तरसाठी यूज केलं आहे आणि इथे तुम्ही क्विल्ट केलेला पीससुद्धा घेऊ शकता. ही झिपची सरळ बाजू कपड्याच्या सरळ बाजूवर ठेवायची आणि इथे शिवून घ्यायचं. आता ही झिपर अशी जोडून घेतली. जोडल्यानंतर शिलाई खालच्या बाजूला करायची अशी आणि इथे हे असं इथे टॉप स्टिच करून घ्यायचं. आता इथे टॉप स्टिच करून घेतलं. तर हे झाल्यानंतर इथे हे असं फोल्ड करून सेंटरचं मार्क केलं आहे, इथे आणि इथे सेंटरचं मार्क. सेंटरकडून दोन्ही बाजूला इथून इथे 6 इंच आणि इथून इथे 6 इंच, म्हणजे ही 12 इंचाची स्पेस हे इथून इथे 12 इंच तसंच इथे सुद्धा मार्क करून घ्यायचं. इथे सुद्धा 6 इंच इथे ठेवलं, इथे 6 आणि इथे 6, म्हणजे हे 12 इंचावर इथे मार्क करून घेतलं. त्याच्यानंतर हे 2 रनर घेतलेत, इथून एक रनर घालायचा आणि इथून एक रनर घालायचा. आता हे झाल्यानंतर हा 12 इंच बाय 42 इंचाचा हा पीस आहे. हे इथे मार्क केलं होतं, इथून इथे 12 इंच, त्याच्यावर हे असं जोडून घ्यायचं. 12 इंचावर इथून इथे जोडून घ्यायचं आणि ही बाजू इथे जोडून घ्यायची ह्या बाजूला. हे जे 12 इंचाचं मार्क केलं होतं त्याच्यावर हे इथून इथे जोडून घ्यायचं. तर इथे आणि इथे हे जोडून घेतलं. त्याच्यानंतर ही बाजू इथे जोडायची, इथे आणि इथे, तसंच ह्या बाजूला. आता ह्या चारही बाजू इथे जोडून घेतल्या, इथे आणि इथेपर्यंत. आता शेवटी ही बाजू अशी जोडायची, अगदी परफेक्ट हे जोडलं जातं इथे आणि इथे. आता हे दोन्ही बाजू जोडून झाल्यानंतर त्याच्यावर आपल्याला पायपिंग करायची आहे. इथे तुम्ही 1.5 इंचाची क्रॉस पट्टी घेऊन सुद्धा पायपिंग करू शकता. ही माझ्याकडे तयार पायपिंग आहे, 0.75 इंचाची आहे. ती पायपिंग मी इथून अशी फोल्ड करून पूर्ण इथून इथे अशी इथेपर्यंत करून घेणार. इथे मी छानशी तयार पायपिंग केली आहे आणि हे Shirt कव्हर अगदी पटकन तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही करू शकता. इतकं अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे सांगितलं आहे. व्हिडिओ नक्की बघा. हे असं इथे मध्ये तुम्ही हँडल सुद्धा एक करू शकता.